amaravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील मोझरी इथं माजी आमदार दिवंगत भैयासाहेब ठाकूर यांच्या जयंतीनिमित्त तसेच दिवंगत कुमारसाहेब ठाकूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हास्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार यशोमती ठाकूर यांची उपस्थिती होती. दिवंगत भैयासाहेब ठाकूर यांची जयंती साजरी करताना विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी जिल्हास्तरीय भजन स्पर्धेदरम्यान आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी भैयाजी साहेब ठाकूर यांची शिकवण आणि वागणूक यांना आठवणींना उजाळा दिला. आपल्यावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगेबाबा यांच्या संस्काराची शिदोरी त्यांनी दिली. त्यांनी दिलेली विकास कामाची शिदोरी आणि वारसा पुढे चालवत आहो असं त्या म्हणाल्या. यावेळी घेण्यात आलेल्या भजन स्पर्धेत तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सुमारे चारशे रक्तदात्यांनी रक्तदान केलं.
मला शिकवली, रावसाहेबांकडनं आली, राष्ट्रसंतांचं त्या ठिकाणी आशीर्वाद या परिवाराला लाभला. योगायोग आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आश्रमांच्या उभारणीमध्ये पण रावसाहेबांचा हातभार होता आणि शिवाजी शिक्षण संस्थेच्या उभारणीमध्ये पण रावसाहेब ठाकूरांचा हातभार होता. त्या काळामध्ये शंभर एकर जमीन पूर्ण शिवाजी शिक्षण संस्थेला घेऊन दिलेली होती.